私は私は私は私は私は私は私は私は私は私はうは私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私 w 私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私私は私私私は私は私は हा दुष्काळी मतदारसंघ आहे पण आमची एकंदर स्थिती सुधारणा दिसते आमच्या सरकारी व्यवहारांनी जातात ते स्पेशल केली माहिती नाही म्हणजे महाराष्ट्राला गेलो होतो तिथे जाणवला लोकांचा ते राग असा जाणवला आणि यांच्या उद्देशी आस्था आहे असं जाणवलं आता मसाची लोकांतर होईल हे आज मी सांगू शकत नाही आघाडी म्हणून निवडणूक घेतोय आणि आघाडीच्या नेतृत्वांच्या ज्या बैठका झाल्यात त्या सगळ्या बैठकामध्ये विशिष्ट कार्यक्रम आणि एक निश्चित अशा प्रकारचं उद्दिष्ट हे ठेवून निवडणुकीला सामोरं जायचं

私たちは、私たちは,は,は,は,は、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私た a は、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私のちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちたちは、私たちは、私たちは、私たち

私はそれを考ですが、私はそれを考いるのですが、私はそれを考えていうのですが、私はそれを考えているのですが、私はそれをているのですが、私はそれを考えているのですが、それを考えですが、それを考えるのですが、それを考えているのですが、それを考えていのでが、それでカンドれをが、そしているのですが、それを考えているのでが、それを考えているのですが、それを考えているのですが、それを考えているので

आम्हाला लोकांना वाजून ठेवा पण त्या लोकांना दाखवा जनावरांना करा हा आधी आम्ही लोकांनी केंद्र सरकार राज्याकडे केलेला आहे आणि जाता येता आम्ही त्याचा फार सुरव सुद्धा करतो सभा झाली आपल्या मनात काय मागण्या सातारा लोकसभेच्या स्तारिष्य तो है विचार पठिंबा देना स्वतंत्र है अतिशय मोगदान देना स्वतंत्र न काला अनेकानी नाव घता यशवंतराव चवान आनंदराव चवहान यशवंतराव मोहित अ लोकांची एक प्रचंड फळी शिधन होऊन गेली आणि त्यांच्या विचाराचा फायदा अजूनही या जिल्ह्यामध्ये सामान्य लोकांच्या आहे आणि त्यामुळे साहजिकच आज देशामध्ये जे घडतं आहे त्याला फायदा देण्याच्या दृष्टीनं जे काय आम्हा लोकांचे इंडिया आघाडीच्या मार्फत प्रयत्न सुरू होत आहे याला प्रतिसाद द्यायला सातारा दिला हा आदर्वादे इंडिया संबंधी सब राज्य ठीक जिले काम सुरू पतारा जिल है कि पैयादा हाथ जिले सुरगामी लोक एन जी ओ जिस काम करता सर बैठक एकत्रित काम करना भूमिका भूमिका हिंदा सतारा एक है।

私はスイあなた、ね、はあなたはあなたはあなたはあなたはあなたはあなたはあなたはあなたはあなたはあなたはあなたはあなたはあなたはあなたはあなたはあなたはあなたはあなたはあなたはたはあなたはあなたはあなたはあなたはたはあなたはあなたはあたはあなたはあなたはあなたは 私、ままま、はそれを考えています。私はそれを考えています。私はそれそうしています。私はそれを考えています。私はそれを考えています。私はそれを考えています。 केंद्र सरकारमध्ये आणि संरक्षण मंत्री असताना तिन्ही दलामध्ये मुलींना सहभागी करून घ्यायचा निर्णय माझा होता त्यामुळे असे अनेक निर्णय आहेत की त्या निर्णयामध्ये महिलांना सन्मान आणि स्वच्छता मिळेल ही काळजी घेण्याची भूमिका मी घेतली आणि आमच्या सगळ्या सरकारने त्यांना त्यांना पाठपुरावा त्याचा केला आणि हे झाल्यामुळं